आला आहोत मलबार हिलला, कमला नेहरू पार्कमध्ये. चला, आम्ही आलो इथे मॉर्निंगला, एकदम सात वाजलेत. इथे येण्याचं कारण म्हणजे म्हातारीचा बूट. सो म्हातारीचा बूट पाहायला आलो आहे, जे आम्ही लहानपणी चित्रात पाहिलं होतं, शाळेत पाहिलं होतं. सो आज ते सत्यात उतरणार आहे. छान आहे गार्डन मॉर्निंग वॉकसाठी. मला कसं केलं आहे मस्त. हे पक्ष्यांसाठी, कुत्र्यांसाठी, हे छोट्या बच्चांसाठी, हे मोठ्या कुत्र्या म्हणजे माणसांसाठी. मस्तच. बघा, मस्तपैकी कमळ आहे आणि इथे बिस्किटं टाकली आहेत मोनॅकोची माशांसाठी. मासे इथले मोनॅको बिस्किट खातात, मलबार हिलमधले मासे ऑफकोर्स. हा स्पॉट आलेला आहे ज्यासाठी आम्ही इथे आलो आहोत. इथे एक घड्याळ बनवलं आहे बघा, जे आता बंद पडलं आहे, पण मस्त बनवलं आहे. वो खा म्हातारीचा बूट. येस, मस्त एकदम, एकदम भारी वाटतं रे, एकदम वेगळं वाटतं. म्हातारीचा बूट. हा, वरती एंट्री आहे फक्त बारा वर्षा खालील मुलांसाठी, पण आता बंद आहे, ते लॉक आहे. पण मस्त आहे स्पॉट, मस्त आहे एकदम बूट. थोडं कलरिंग थोडं खराब झालं आहे, खूप वर्ष इथे आहे. आणि आता इकडे मुंबई दर्शन आहे, गिरगाव चौपाटी वगैरे, कमला नेहरू पार्क, मलबार हिल्स. छान आहे. चलो, बाय बाय.